नमस्कार, उत्कर्ष मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ऐकणार आहोत ऋषी पंचमीची कथा. भाद्रपद शुक्ल पक्षातील पंचमीला ऋषी पंचमीचे व्रत केले जाते. हे व्रत प्रामुख्याने स्त्रिया करतात. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या सात ऋषींची पूजा केली जाते. सप्तऋषींची पूजा करण्याची पद्धत आणि परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. आपल्या अनेक पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी सप्तर्षींचा आदर व्यक्त केला जातो. जाणून घेऊया या व्रतामागची पौराणिक कथा. कथेला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, कथा आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये सप्तऋषींचा आदर व्यक्त करा. चला तर मग आपल्या कहाणीला सुरुवात करूया. एक सद्गुणी ब्राह्मण विदर्भामध्ये राहत होता. त्याची पत्नी सुशीला ही खूप पतिव्रता होती. त्या ब्राह्मणाला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्ये होती. ब्राह्मणाची मुलगी लग्नासाठी पात्र ठरली तेव्हा त्याने मुलीचा विवाह समान वंशाच्या वराशी केला. परंतु काही दिवसातच ती विधवा झाली. दुःखी ब्राह्मण आणि त्याची पत्नी मुलीसह गंगेच्या तीरावर एका झोपडीत राहू लागले. एके दिवशी ब्राह्मणाची मुलगी झोपलेली असताना तिचे शरीर पूर्ण कीटकांनी भरलेले होते. मुलीने हा सर्व प्रकार तिच्या आईला सांगितला. आईने हे सर्व नवऱ्याच्या कानावर घातले. ब्राह्मण म्हणाला, हे देवा, माझ्या कन्येचे काय चुकले? तिच्या नशिबी इतके दुःख का? ब्राह्मणाला कळाले की मुलगी तिच्या पूर्वीच्या जन्मातही ब्राह्मण होती. मासिक पाळी येताच तिने देवाच्या भांड्यांना हात लावला होता. या जन्मातही त्यांनी लोकांच्या आग्रहाला न जुमानता ऋषीपंचमीचे व्रत पाळले नाही. त्यामुळे तिच्या जीवनात इतके दुःख आणि प्रसंग येतात. मासिक पाळी येणारी स्त्री पहिल्या दिवशी चांडालिनी, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघटिनी आणि तिसऱ्या दिवशी अपवित्र असते, असे धर्मग्रंथ म्हटले आहे. चौथ्या दिवशी डोक्यावरून स्नान करून ती शुद्ध होते. तरीही शुद्ध अंतःकरणाने असेल तर ऋषींनी पंचमीचे व्रत केल्यास त्यांचे सर्व दुःख दूर होऊन त्यांना पुढील सात जन्मात सौभाग्य प्राप्त होते. वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने व्रत पाळले आणि विधीनुसार ऋषीपंचमीची पूजा व्यक्त केली. व्रताच्या प्रभावामुळे ती सर्व दुःखांपासून मुक्त झाली. पुढील सात जन्मात तिला सौभाग्याबरोबरच अक्षय सुखाचे वरदान मिळाले. तर अशी होती ही ऋषीपंचमीची कथा. सर्वांनी कमेंटमध्ये जय ऋषी देवता असे लिहा आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.